मेळघाटामध्ये नरभक्षी वाघाच्या थैमानामुळे मोठ्या प्रमाणात मेळघाट हादरला. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार, मी संकेत. मेळघाटातील नरभक्षी वाघामुळे थैमान झाल्यामुळे संपूर्ण मेळघाट हादरला आहे. एवढेच नव्हे तर मेळघाटात जाणारे शिक्षक, कर्मचारी, दुचाकीवर जाणारे प्रवासी हे सुद्धा घाबरलेले पाहायला मिळत आहे. तथा मेळघाटातील जनता आपल्या शेतातील लागवड केलेली पिकंसुद्धा पाहायला जाऊ शकत नाही. शासनाने रात्रीला बाहेर जाण्यास बंदी घातली आहे. त्यामुळे हातात आलेल्या पिकांच्या शेतीतील पिकांचे काय होणार याकडे शेतकरी राजाचे लक्ष लागले आहे. तर वाघाच्या दहशतीमुळे जीव जाण्याची भीतीमुळे ते चित्र सुद्धा निर्माण झाले आहे. गेल्या 5 वर्ष 5 महिन्यांमध्ये 6 ते 7 लोकांचा मृत्यू या वाघाने केला आहे. त्यामुळे मेळघाटातील संपूर्ण राजकारण तापले आहे. एकीकडे मेळघाटचे माजी आमदार राजकुमार पटेल व त्यांचे पुत्र रोहित पटेल यांनी गावागावातील आदिवासी बांधवांना प्रेरित करून आज काल खासदार बळवंत वानखडे यांच्या सक्षम बैठका घेऊन नरभक्षी वाघाला हद्दपार करण्याची मागणी करत आहेत. तर दुसरीकडे मेळघाटचे आमदार केवलराम काळे यांनी नरभक्षी वाघामुळे मृत पावलेल्या व्यक्तींना शासकीय लाभ तर नरभक्षी वाघाला हद्दपार करण्याची मागणीसुद्धा केली होती. यावर त्यांनी आज राज्याचे पर्यावरण व वनमंत्री नामदार गणेश नाईक यांच्याशी मुंबई येथे बैठक घेतली व बैठकीमध्ये आमदार केवलराम काळे, आमदार रवी राणा, यशवंत काळे उपस्थित होते. तसेच या बैठकीमध्ये वन्यमंत्री वन्य प्राण्यांच्या हल्ल्यांमध्ये मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांच्या कुटुंबियांना तत्काल अनुकंपावर शासन सेवेत सामावून घेण्याचे आदेश देखील मंत्री गणेश नाईक यांनी दिले आहेत. मेळघाटमधील वन विभागाकडून थांबविण्यात आलेल्या आणि नव्याने डांबरीकरणासाठी मंजुरीसुद्धा देण्यात आली आहे. यामध्ये वारुखेडा ते झरी, चौराकुंडा ते फुकमार, गोकमार ते दत्रू, राजापूर ते रेडाखेडा, माखाला ते जरीदा, रेस्ट हाऊस ते हरिसाल, कोंगळा ते कमळगुनगा, केशपूर ते मालूर, फॉरेस्ट ते जांभळी RGR या रस्त्यावर काम सुरू करण्याचे स्पष्ट आदेश संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. तथा त्या नरभक्षी वाघाला लवकरात लवकर जेरबंद करून मेळघाटमधून हद्दपार करण्यासाठी आमदार केवलराम काळे यांनी मागणीसुद्धा केली होती. त्यावर काल बैठक संपूर्ण आदेश प्रक्रियाच पार पडली. परंतु होणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने विरोधी पक्षाने मेळघाटामध्ये मोठं लक्ष वेधलं आहे. आदिवासी जनतेला विश्वासात घेऊन राजकारण करत तर नाही ना, असा देखील प्रश्न सध्या मेळघाटातील जनतेला पडताना आपल्याला दिसतो आहे. वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.